भारतीय Share Market सध्या रोलर कोस्टरसारखं वागतंय. थोडी रिकव्हरी आली की त्यानंतर लगेच सेन्सेक्स पुन्हा 81,000च्या लेवलवर जसा काही झोके खातोय असं चाललेलं आहे. तसंच आत्ता सध्याचं चित्र जर पाहिलं तर मॉर्गन स्टॅनलेचा अंदाज आहे की तू सेन्सेक्स 1,05,000पर्यंत पोहोचू शकतो या वर्षाच्या अखेरीपर्यंत. पण आता ही जी तेजी आहे ही खरोखर टिकणार की मार्केट पुन्हा खाली जाणार? देशामध्ये आपल्या 11 कोटी SIP गुंतवणूकदार आहेत, 24.77 लाख कोटी रुपये AUM असलेले म्युच्युअल फंड आहेत. पण यात संधी कशी ओळखायची? अशा परिस्थितीमध्ये तुमचा पोर्टफोलिओ कसा तयार केला पाहिजे? या व्हिडिओमध्ये आपण बुल मार्केटची केस पाहणार आहोत, बेअर मार्केटची केस पाहणार आहोत, सध्याचे ट्रेंड्स पाहणार आहोत. याशिवाय तुमचा पोर्टफोलिओ जो आहे त्याला मजबूत करण्यासाठी टॉप 5 अशा स्मार्ट टिप्स मी तुम्हाला देणार आहे. त्याआधी अशी कामाची माहिती देणाऱ्या Paisapani चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग लगेच सुरुवात करूया. सध्या भारतीय Share Market वर खाली होत आहे आणि अलीकडे जी काही घसरण झाली होती त्यातून सावरल्यानंतर सुद्धा शेअर मार्केटला ठोस अशी डायरेक्शन सापडलेली नाहीये. एक्सपर्ट्सचं असं म्हणणं आहे की सध्या मार्केटमध्ये जी काही किंचित स्टेबिलिटी दिसतीये ती पुढे काही काळापर्यंत टिकू शकते. निवडक सेक्टरमध्ये अजूनही इन्व्हेस्टमेंटच्या संधी आहेत. अशा परिस्थितीमध्ये गुंतवणूकदारांनी ॲसेट ॲलोकेशनवर लक्ष दिलं पाहिजे, त्याचं नियोजन करण्यावर भर दिला पाहिजे. सुरक्षित इन्व्हेस्टमेंट असणारे ऑप्शन जे ठरू शकतात ते सध्या चांगली कामगिरी करतायत, त्यावर फोकस केला पाहिजे. मार्केटमध्ये रिकव्हरी गेल्या काही कारणांपासून आपण जर बघितलं तर भारताचा पाकिस्तानबरोबर तणाव जो होता तो कमी झालेला आहे. अमेरिका आणि चीन व्यापार करारामुळे जागतिक व्यापार जो आहे तो पुन्हा एकदा सुरळीत होण्याची चिन्ह आपल्याला दिसतात. त्यामुळे गेल्या काही सेशन्समध्ये इन्व्हेस्टर्सची रिस्क घेण्याची मानसिकता जी आहे, रिस्क ऑन सेंटिमेंट जे आहे ते वाढलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे 7 एप्रिलपासून सेन्सेक्स आणि निफ्टी या दोन्हींनी जवळपास 15% रिटर्न दिला आहे. 15 मे नंतरचे सेशन्स तुम्ही जर पाहिले तर या वाढीला थोडासा ब्रेक लागलेला आपल्याला दिसतो. याचं कारण काय तर क्वार्टर 4चे रिझल्ट जाहीर झालेले आहेत. बहुतेक कंपन्यांचे रिझल्ट जे आहेत ते आता जाहीर झालेत. काही अपवाद जर वगळला तर रिझल्ट त्यातल्या त्यात ठीकठाक आहेत, फार चांगले नाहीत. व्हॅल्युएशन जरी ओके असलं तरी शेअर्सच्या किमती वाढताना दिसत आहेत. फॉरेन इन्व्हेस्टर्स पुन्हा एकदा इन्व्हेस्टमेंट करताना दिसत आहेत. तर हे साधारणपणे सध्याचं चित्र. अजून एक गोष्ट म्हणजे मार्केटमध्ये अस्थिरता काही काळ जरी टिकणार असली तरी मार्केटच्या पुढच्या टप्प्यातल्या तेजी जी आहे त्याबाबत सध्या आशावाद आहे. विशेषतः भारताच्या आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा दिसून येते. इन्व्हेस्टर्सची रिस्क घेण्याची शक्यता जी आहे ती कदाचित वाढणार आहे. भारताचं सध्याचं मॅक्रो इकॉनॉमिक जर तुम्ही पिक्चर पाहिलं ते सकारात्मक आहे. गेल्या 2 महिन्यामध्ये जागतिक फंडांनी 31,200 कोटींपेक्षा अधिक किमतीचे भारतीय शेअर्स खरेदी केलेले आहेत. एप्रिल महिन्यामध्ये भारतातला किरकोळ महागाईचा दर जो होता तो 6 वर्षांच्या निच्चांकी स्तरावर होता. डॉलरच्या तुलनेमध्ये रुपया थोडासा सावरलेला आहे. सरकारचं टॅक्स कलेक्शन चांगलं होते. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये कच्च्या तेलाच्या किमती ज्या आहेत त्या कमी झालेल्या आहेत. या सगळ्या जर बाबी तुम्ही बघितल्या तर त्या सकारात्मक बाबी आहेत. गेल्या काही महिन्यामध्ये व्याजदर कमी झाल्यामुळे रिझर्व्ह बँकेच्या मॉनिटरी पॉलिसी कमिटीकडनं आणखी व्याजदर कपात होऊ शकते असं म्हटलं जातंय. पुढील काळामध्ये बाजाराची दिशा जी आहे ती आर्थिक डेटा जो आहे आत्ताचा आणि RBIचे डिसिजन जे आहे त्यावर अवलंबून असेल.
आता थोडं आपण बेअर साईडबद्दल बोलूया, म्हणजे बेअर मार्केटबद्दल बोलूयात. काही दिवसांमध्ये पुढच्या दोन मुद्द्यांवर लक्ष द्यावं लागणार आहे. एक म्हणजे ग्लोबल जिओपॉलिटिकल टेन्शन्स जे आहेत ते, दुसरं म्हणजे सध्या वाढत असलेलं मार्केट व्हॅल्युएशन. सध्या बेअर मार्केट तसं रिस्की दिसतंय, कारण काही ग्लोबल आणि डोमेस्टिक रिस्क जे आहेत ते अजूनही कायम आहेत. यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ग्लोबल जिओपॉलिटिकल टेन्शन्सचा. पाकिस्तानबरोबर आपला तणाव कमी झालाय, मात्र आता इस्रायल आणि इराण यांच्यातलं टेन्शन पुन्हा वाढायला लागलंय. इस्रायल इराणच्या न्यूक्लिअर फॅसिलिटीजवर हल्ला करू शकतं असं काही अहवाल सांगत आहेत. त्यामुळं कच्च्या तेलाच्या किमती कदाचित वर जाऊ शकतील आणि तेलाच्या किमती वाढल्या की भारतासारखे जे देश आहेत, तेल आयात करणारे जे देश आहेत, त्यांना बऱ्यापैकी त्याचा फटका आपल्याला बसतो. दुसरीकडे डोनाल्ड ट्रम्प यांची धोरणं जी आहेत ती सातत्यानं बदलत आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प त्यांच्या टॅरिफ पॉलिसीमुळे ग्लोबल ट्रेडमध्ये सध्या अनिश्चितता आहे. ट्रम्प यांनी नवे टॅरिफ आणले तर त्याचा परिणाम लगेच भारताच्या एक्सपोर्ट्सवर होतो, त्यामुळे मार्केट थोडंसं प्रेशर मध्ये येऊ शकतं. सध्या जर तुम्ही बघितलं तर मिड कॅप आणि स्मॉल कॅप जे स्टॉक्स आहेत त्याच्या किमती बऱ्यापैकी जास्त आहेत. मिड आणि स्मॉल कॅप हा जो सेक्टर आहे यामध्ये काही कंपन्या चांगली कामगिरी नक्की करतायत, पण एकंदर जर तुम्ही व्हॅल्युएशन बघितलं तर मिड आणि स्मॉल कॅपचं व्हॅल्युएशन अजूनही जास्त दिसतंय. अशा परिस्थितीमध्ये कंपन्यांची कमाई जर वाढली नाही तर मार्केट पुन्हा एकदा खाली येऊ शकतं. ग्लोबल रिसेशनची थोडीशी भीती आहे. जागतिक अर्थव्यवस्था मंदीमध्ये जाण्याची शक्यता आहे. याचा परिणाम भारतावर देखील होऊ शकतो. ग्लोबल डिमांड जर कमी झाली तर भारताच्या IT manufacturing सेक्टर्सवर याचा नेहमी परिणाम होतो, तसा याही वेळेस तो परिणाम होऊ शकतो. मग आता तुमच्या आमच्यासारखे जे गुंतवणूकदार आहेत तर त्यांनी काय केलं पाहिजे हा आपल्या आजच्या व्हिडिओचा मुख्य प्रश्न आहे. तर मार्केटमध्ये अजूनही संधी आहेत पण रिस्क सुद्धा आहे, त्यामुळे तुमचा पोर्टफोलिओ कसा तयार करायचा ते आपण आता स्टेप बाय स्टेप पाहूया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या इन्व्हेस्टमेंटचं योग्य नियोजन केलं पाहिजे. मार्केट स्टेबल नाही आहे, तो बऱ्यापैकी इनस्टेबल आहे, त्यामुळे तुम्ही फक्त शेअर्समध्येच पैसे गुंतवले तर ते चालणार नाही. तुम्ही पोर्टफोलिओचा 8 ते 10% भाग जो आहे तो गोल्डसारख्या ॲसेटमध्ये इन्व्हेस्ट करू शकता, कारण गोल्ड हा एक चांगला ॲसेट, सेफ ॲसेट समजला जातो. मार्केट जेव्हा खाली जातं तेव्हा गोल्डच्या किमती स्थिर राहतात किंवा वाढतात. 2-3 वर्षांच्या मॅच्युरिटी असलेल्या बॉन्ड्समध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. फिक्स्ड इन्कम ॲसेट्स जे आहेत ते सध्या चांगले रिटर्न देत आहेत, त्यामुळे तुमच्या पोर्टफोलिओ एक प्रकारची स्टेबिलिटी या 8 ते 10% ॲसेट अलोकेशनमुळे मिळू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे सध्या तुम्ही लार्ज कॅप स्टॉक्सवर फोकस केलेला गरजेचं आहे, कारण मिड आणि स्मॉल कॅप्स मी आधी सांगितलं तसं व्हॅल्युएशन जास्त आहे, रिस्क जास्त आहे. लार्ज कॅप स्टॉक्स जसं की बँकिंग असेल किंवा NBFC sectors जे आहेत त्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टर्स लक्ष देऊ शकतात. त्यामुळं मार्केट जरी खाली गेलं तरी तुलनेनं हे स्टॉक जे आहेत ते बऱ्यापैकी स्थिर राहू शकतात.
आणखी एक गोष्ट म्हणजे मार्केट जेव्हा घसरण होते मार्केटमध्ये तेव्हा तुम्ही घाबरू नका. या संधीचा तुम्ही फायदा घेतला पाहिजे. जेव्हा मार्केट सपोर्ट लेवलला येतं तेव्हा मोठ्या बँकांमध्ये जसं की NBFC असेल किंवा कॅपिटल मार्केटशी रिलेटेड जे काही स्टॉक्स आहेत त्यामध्ये तुम्ही गुंतवणुकीचा विचार करू शकता. तिथे तुम्हाला कदाचित चांगले रिटर्न्स मिळू शकतात. आणखी एक गोष्ट म्हणजे पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाय केला पाहिजे. आधी सांगितलं जसं गोल्ड या ॲसेटमध्ये तुम्ही करू शकता. एका सेक्टरवर तुम्ही स्टॉक्समध्ये गुंतवणूक करू नका. IT, banking, FMCG, infra यासारख्या सेक्टर्समध्ये तुम्ही थोडी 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 इन्व्हेस्टमेंट वाटून केली पाहिजे. यामुळे एक सेक्टर खाली गेला तरी पोर्टफोलिओवर त्याचा तेवढा परिणाम लगेच दिसत नाही. मल्टी ॲसेट स्ट्रॅटेजीचा तुम्ही वापर केला पाहिजे. तुमच्या पोर्टफोलिओमध्ये तुम्ही इक्विटी ठेवल्या पाहिजे, डेट ठेवला पाहिजे, कमॉडिटीज जसं की गोल्ड तुम्ही त्याचा समावेश तुमच्या पोर्टफोलिओमध्ये करू शकता. त्यामुळे पोर्टफोलिओ बॅलन्स राहतो, तुमची रिस्क जी आहे ती तशी तुलनेनं कमी होते. तर मित्रांनो, Share Market हा तसा लॉंग टर्मचा खेळ आहे हे आपल्याला माहिती आहे, आम्ही कायम ते सांगत आलेलो आहोत. सो भविष्यामध्ये मार्केट कसं असेल याचा अंदाज आत्ताच लावू शकतो का आपण? नाही, ते कोणीच करू शकत नाही, त्याचा अंदाज लावणं कठीण आहे. पण भारताची जी इकॉनॉमी आहे ती पुढच्या काही वर्षामध्ये जगातली तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनेल असा मॉर्गन स्टॅनलीचा अंदाज आहे. सध्या भारत जपानला मागे टाकून चौथ्या क्रमांकावर आलेला आहे. भारतामध्ये डिजिटल क्रांती होतीये, स्टार्टअप्सचा उदय होतोय, मध्यमवर्गीयांची वाढलेली लोकसंख्या, त्यांचं वाढलेलं उत्पन्न यामुळे मार्केटला लॉंग टर्ममध्ये बूस्ट मिळेल असा अंदाज वर्तवला जातो. त्यामुळे लॉंग टर्मचा विचार करून जर तुम्ही गुंतवणूक करत असाल तर अजिबात घाबरायची गरज नाही. मार्केटमध्ये जे चढ उतार होत असतात ते तुम्ही स्वीकारले पाहिजेत, तुमच्या इन्व्हेस्टमेंटवर तुम्ही फोकस ठेवला पाहिजे. हा व्हिडिओ जर तुम्हाला कामाचा वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, Paisapaniला नक्की सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा, आम्ही त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा खूप प्रयत्न करू. पुन्हा भेटूयात नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत पाहत राहा Paisapani.